पण तुमचं चांगलं असू द्या, ती पाच घरं घ्यावंच लागते ती. काय ज्या ताईंना परडी आहे किंवा कोणाला आमच्या दादासनी असेल त्यांना माहीत असेल ही परडी एका जाग्याला ठेवून चालत नाही, ती जोगवा ही मागावंच लागतो. ताट पण हलवून जमत नाही. जे आपण जे ती देवाचा बाण असतो ती घेऊन आम्ही जोगवा मागितला होता. मला एक कळत नाही माणसाचा विचार एवढं म्हणजे छोटं कसं आहे तर काय माहीत. एवढा जर वाईट विचार करत असली ती आपण जा एवढा विचार बोलताना माणसाने विचार करावा. एवढं काय बोलून जायचं की दुसऱ्यांनी विचार करावा लागेल, काय गरज आहे का एवढं वाईट पण बोलायची. आपल्या समाजात कसं माहीत आहे का मित्रांनो, चांगलं बोलणारी कमी आणि वाईट बोलणारी जास्त आहे. ते बोलायला गेलं तर चांगलं काय तर बोलावं माणसानं. आता तुम्ही म्हणसाल मला एवढं काय खटकलं की जेणेकरून एवढं कोण वाईट बोललं या, तर तुम्हाला सांगायचं माझा असा मुद्दा आहे की काय जण जे आपण आता रूढी परंपरा आहे त्या पहिल्यापासून चालत आलं या, जे आपल्याला करायचं आहे ते करावं लागणार आहे. आपण तर ती नाही केलं तर ही रूढी जी परंपरा आहे त्या ह्या पहिल्या जुन्या ही मुडीत येते ना, परत कोण काय त्या परंपरेकडे लक्षसुद्धा कोण द्यायचं नाही, अशातला भाग झाला. आता वेगळं काय नाही तरी बदलत चाललंय सगळं बदलत. आता नवीन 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 युग यायला लागलं या, काय म्हण पहिलं काय राहिलं नाही, सगळं वेगवेगळं प बदलायला लागलंय. कशानं जे आपलं आहे, जे आपल्या आजोबांपासनं ते चालत आले ते आपल्याला करावंच लागणार आहे. जे आज आम्ही जोगवा मागितला, जे आम्ही ताईनं आम्ही गेल्यावर जे काय लोकांचं म्हणणं कसं येतं या, काय बाहेरची माणसं येते त्यांचं म्हणणं असं येतं आहे की पोटासाठी, कशानं पोसा पोटासाठी, देवाच्या कृपेनं आमच्याकडे भरपूर आहे, पण जे तुम्ही बोल बोलता त्यामध्ये तुम्ही चुकता कुठं तर. ही खरं पहिल्या ज्या परंपरा आहे त्या ती ताट, त्या ताटाचं महत्त्व ज्या ताईकडं परडे त्या त्यांना माहीत आहे बघा. तुमचं घरचं कितीही तुमच्याकडं धनदौलत असू द्या, पण ती पाच घरं त्यांनी ती जोगवा ही मागावंच लागतो. ती कसं असतं माहीत आहे का, कळणारीची काम आहे ती. माणसाला वाटतं काय ही मागतं या किंवा ह्यांना काय कमी आहे, तशातला भाग नसतो. जे आपल्या आपल्याला करायचं आहे ना ती माहीत आहे आपल्याला, करावं लागणार आहे ती. आपल्या आईवडिलांनी किंवा आपल्या सासू सासऱ्यांनी ती केलेलं आहे. तुम्हीच आज का असं बोलताय या, कसं चालायचं? ही पूर्णपणे चुकतंय त्यांचं बोलणं.
का तुम्हाला ती देव आहे तर घरात जी परडी आहे किती पुण्य ही, नऊ दिवस त्या देवीची सेवा करावी लागते. त्या ताटाचं महत्त्व तुमच्यासारख्या बोलणाऱ्याला माहीत नसतं, ज्यांना हाय ज्यांना ती माहीत आहे लय असते त्या, म्हणजे जी परडी असते त्याला गुरु, गुरुचं ज्ञान, जी सेवा करायची असते ती सगळं ती सांगण्यानुसार करावं लागतं. ती काय बोलणारी बोलून जाते ती, पण दुसऱ्या माणसाला आणि तसल्या माणसाकडे क-, कधीच लक्ष द्यायचं नाही, सतत दुर्लक्ष करायचं. ती माणसं चांगलं बोलत नाही ती ना, त्या माणसाच्या नादी लागायचं नाही. एवढं काय पण बोलताना का मन माणूस विचार करत नाही, मला ते तेच मोठा प्रश्न पडलाय. हे असं जर आपण त्यांचं बोलणं ऐकत गेलो ना, खरंच ही ज्या आपल्या रूढी परंपरा आहे त्या पहिलं काय चालत आलेलं वंश परंपरेनं राहणार नाही. काय वाईट आहे ह्याच्यात, काय वाईट आहे सांगा बरं. जर तुम्ही देवाची सुद्धा चेष्टा करत असाल, जर देवाच्या नावावर जर तुम्ही असं बोलत असाल तर काय उपयोग आहे तुमच्या जगण्याला ना? तुम्हाला होत नाही ना, तुम्ही राहा ना शांत. जी करते त्याला जर तुम्ही हाणून पाडत असाल तर काय उपयोग. ही कसं माहिती आहे का, ही भारतीय संस्कृतीत आहे. एखादा पुढे चालला तर ती मागं त्याला खेचायचं कामच ही भारतीय संस्कृती करते. ती खेकडा पद्धत आहे ना आपल्यात, पुढं तर कुणाला जाऊ द्यायचं नाही, आपण पण जाण्याचा प्रयत्न करायचा, पण जे पुढे गेलाय बरोबर मागं कसा येईल एखाद्याला नाही हो बघवत, खरंच बघवत नाही. हे असंच चालत आलं या पहिल्यापासून. जी करते ती ना, ज्यावेळेस मला ताईला असं कळलं, मी ताईला म्हणलं बघा कशी ती काय बोलते ती काय नाही. ताई म्हणल्या एकतर देवाचं काम आहे, लाजायचं नाही, लपायचं नाही. जे आपल्याला जे आपल्याला सेवा करायची आहे ती करावंच लागणार आहे. जे आपल्या सासूकडनं आपल्याला आले या त्या टायमाला ते तसं करत होत्या का, खचून जात नव्हत्या. आज बोलणारी बरीचशी असते ती, त्यांच्याकडे तू लक्ष देत बसली तर आपलं कधी सुरळीत होणार नाही. ह्या एक ताई समजून सांगते ते म्हणून बरं आहे. मला पण कळलं होतं, कारण ही काय चांगलं नाही. पण देवाच्या नावावर जर ही अशी बोलत असली ते तर माणसाला, माणसं तर काय शुल्लक झाली, माणसाला तर शुल्लकच सोडतील. देव देव हाय, वारा हवा पाणी सगळं आहे, अग्नी वायू हाय, भूत आहे ती. मग देव कशावर नाही तर श्रद्धा कुठं तर ठेवा. त्या देवाला सुद्धा भीती वाटत नाही, त्या देवाची सुद्धा बोलून जाते ती. देवाचा महिमा लय आगाध आहे, कळणाऱ्याची काम आहे ती, ह्यांना कुठं माहित आहे, पोटासाठी करते ती. बर काय वायपट जातं या, झालं पोटासाठी पण होत असेल, पण काय देवाचे ना आम्हाला कमी आहे म्हणून तुम्ही तसं बोलता.
सेवा आहे परडी ही किती पण तुमचं चांगलं असू द्या, ती पाच घरं घ्यावंच लागते ती. काय ज्या ताईंना परडी आहे किंवा कोणाला आमच्या दादासनी असेल त्यांना माहीत असेल ही परडी एका जाग्याला ठेवून चालत नाही, ती जोगवा ही मागावंच लागतो. ताट पण हलवून जमत नाही. जे आपण जे ती देवाचा बाण असतो ती घेऊन आम्ही जोगवा मागितला होता. आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, दाखवलं होतं. ज्या कवड्याचा साज आहे ते घालून तेवढंच मागायची असते ती घरं. ही बोलणारी ती मला वाईट एवढंच वाटलं हो. देवा एकतर कसं आहे माहिती आहे का, वाईट बोलताना माणसाला पण बोलते ती, पण आता देवाला सुद्धा हे असं का म्हण चालू आहे ह्यांचं. म्हणजे चांगलं झालेलं कुणाचं बघवत नसेल माणसासने. विचार करा. आता काय अडचणी असते त्या मला जे तुम्हाला कसं सांगू बरं का, पण जे मला पिरियड्स आले तर त्यामुळं मला घरात वावरता येत नाही. नवरात्रीचं दिवस आहे तर ताईकडं असतं बघा. तर आता जी जोगव्याला, आता पण जोगव्याला आली ती मी येऊन इकडं आपलं रानात बसले, कारण घरात कुठं म्हणलं तिथं वावरायचं म्हणून रानात आली आहे. शेळ्या पण बांधल्या त्या खायला म्हणून आलती जोगवा मागायला आली ती बघा. ताई तर म्हणल्या कुणाकडं लक्ष द्यायचं नाही, आपली श्रद्धा आपण येणाऱ्यांना ती आपण पण त्यांना जोगवा द्यायचा. त्यांचे जे जास्त करून ताईनं मला जे सांगितलेलं ती पोत असते ना त्याला तेल जाळते ती, म्हणून तेल पहिल्यांदा द्यायचं म्हणते त्या. असं जोगव्याचं लय प्रकार आहे बरं का. मग कोण काय कोण सोयीचेनं देतं. ताईवर आज लय लोड आहे बरं का. उद्या दसरा, आमच्यातलं घट उद्या ब उठायचं इथं, पो पुरणाचा स्वयंपाक, निवदं करायची. तुम्हाला सांगते एक दीडशे निवदं करावं लागते ती सगळ्या परड्याने घालायची. दोन वर्ष आम्ही सण साजरा केला नव्हता, मामा नात्या गेल्यामुळं आम्हाला काय करता आलं नव्हतं. आता ह्या वर्षी करायचं आहे, पण त्यात पण मला अडचण आली. पण खचत नसती मी, पौर्णिमेला का होईना जायचं. ताई जातील उद्याच्याला, जे काय असेल ती सण ती करून येतेल्या, पण मला जाता येत नाही. काय अडचणी मी सांगितलेच तुम्हाला. नको वाटतंय मी पण जरा म्हणजे लय कुच म्हण म्हणजे नर्वस झाली ना, नको वाटतं हो. एवढ्या दिवसासाठी वाट बघितली, पण काहीतरी असते त्या अडचणी, जाऊ द्या.
आज नाही तर आता पौर्णिमेला जी बायका दसऱ्याला जात नाही ते ती पौर्णिमेला जाते, त्या त्या टायमिंगला जायचं. पौर्णिमेला भाजी भाकरीचा निवद असतो बघा. मला जेवढं माहीत आहे ना, जेवढं ताईनं पण मला सांगितलं, त्या दिवशी भाजी भाकरीचा निवद असते, तर ती परड्याने भरायचं असते, तर पिठामिठाचा जोगवा भरलेला चांगला असतो. ज्या बायकांनी दसऱ्याला केलं नाही, ज्या घट उठायच्या दिवशी केलं नाही, ती पौर्णिमेला करतं बघा.